आगामी काळात येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुका, ग्रामपंचायत निवडणुका व नगरपालिका निवडणुका स्वबळावर लढविणार असून जिल्ह्यात कुठल्याही प्रकारे युती करणार नाही, असे माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी पुन्हा स्पष्ट केलं आहे. त्याचबरोबर आगामी सर्व निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीचा दणदणीत विजय होणार असा विश्वास देखील व्यक्त केला. अक्कलकुवा धडगाव विधानसभा मतदारसंघातील पाच जिल्हा परिषद गटातील प्रमुख पदाधिकारी, जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, सरपंच, उपसरपंच व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने चर्चा करण्यासाठी व्यापक सहविचार सभा पार पडली. त्या सभेत मार्गदर्शन करताना आमदार डॉक्टर विजयकुमार गावित बोलत होते. सभेला अक्कलकुवा धडगाव तालुक्यातील कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून दिलेला प्रतिसाद अत्यंत उल्लेखनीय होता. अक्कलकुवा धडगाव विधानसभा मतदारसंघात डॉक्टर विजयकुमार गावित यांनी प्रत्यक्षपणे घडवलेले हे शक्ती प्रदर्शन ठरले.
परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं कार्यकर्त्यांशी भेटीगाठी करण्याच्या हिशोबानं मी आज अक्कलकुवा येथे आलो. संपूर्ण अक्कलकुवा तालुक्यातील आमच्या कार्यकर्त्यांची आज बैठक झाली आणि त्या अनुषंगाने पुढील नीती आम्ही ठरवायचं ठरवलं आहे. कार्यकर्ते त्यांच्या बैठका करतील आणि त्यांच्यामधून टेंटेटिव्हली जे कोणी उमेदवार असतील त्याच्या बाबतीमध्ये ते आमच्याशी चर्चा करतील आणि मग त्याच्यानंतर चर्चा करून पक्ष नेत्यांशी चर्चा करून अंतिम आम्ही उमेदवार ठरवायचं असं ठरलं आहे. तर या ठिकाणी प्रामुख्याने जर जिल्ह्याची परिस्थिती बघितली तर मागचे दोन इलेक्शन असे बघितले की इथले जे काही नेते मंडळी त्यांच्या प अजितदादांच्या पक्षाचे असतील किंवा मग शिंदेसाहेबांच्या पक्षाचे असतील, त्यांनी पक्षाच्या विरोधामध्ये या ठिकाणी प्रचार केलेला आहे, ते पक्षाच्या विरोधामध्ये गेलेले आहे. तर अशा परिस्थितीमध्ये मनं जुळणं तसं कठीण आहे आणि म्हणून <clears throat> पक्षनेत्यांशी आम्ही चर्चा करू आणि त्यांना मागील परिस्थिती ते समजावून सांगू आणि मग त्याप्रमाणे आम्ही याचा पुढे निर्णय करू.